नमस्कार, बातमीपत्र धाराशिवमधून दिनांक तेरा पाच दोन हजार चोवीस वार सोमवार. श्री श्री अंबिका पेट्रोलियम देशपांडे स्टँड सोलापूर रोड, हिंदुस्तान पेट्रोलियम या पंपावर होते ग्राहकासोबत आरेरावी. ग्राहकांनी संडास बाथरूमची मागणी केल्यास त्याला स्टँडवरती जाण्यास सांगितलं जातं. या ठिकाणी चेकअप झालं आहे असे सांगितल्यानंतर पंपावर आलेल्या महिला व पुरुषांनी एमर्जन्सीमध्ये करायचं काय? आणि असा हा प्रकार सहा महिन्यापासून चालू आहे. आलेल्या वाहन चालकाला पाणी सुद्धा प्यायला नसते. पंपावरील कामगार म्हणतात या पंपावर परत येऊ नका, आम्हाला कस्टमरची गरज नाही. आणि याच पंपावर हजारोच्या संख्येने वाहने डिझेल पेट्रोल भरण्यासाठी येत असतात आणि या ठिकाणी आलेल्या कस्टमरची सुविधा अपुरी होत आहे. आणि त्याचबरोबर या पंपावरील काम करणारे कामगार करतात आरेरावीची भाषा. प्रतिनिधी राहुल गुरव, डी आर न्यूज. चावी इकडे म्हणतो इथे
आपल्याकडे नसते साहेब, पाठीमागच्या चावी दुकान आहे एम आर एफची तिथं.
विचारलं आतमध्ये, ते मला चावी नाही.
नाही, आपल्याकडे नाही चावी बी एम आर एफच्या दुकानामध्ये नसते, पाठीमागे माझ्याकडे नसते हो.
मग चावी तर त्याला द्यायला सांगा की.
ते तुमचं तुम्ही सांगा साहेब, तिथं जाऊन. मी इथलं काम सोडून तुमच्या मागे लागू का?
अहो विचारलं त्याला मी, ते मला म्हणला चावी पुढे म्हणला इकडं.
पुढे नाही म्हणून मी तुम्हाला काय क्लिअर सांगा, लक्ष्मी शब्द लबाड बोलत नाही मी. पाठीमागे चावी पाठीमागे जाऊन तिथं नाही.
मग द्यायला तर सांगा की त्याला फोन करून चावी.
आता माझ्याकडे तिथं जाऊन भेटला तुम्ही, माझ्याकडे काय आहे चावी त्याची मला सांगा. तिथं पाठीमागे चावी असते हो.
अहो मी तुम्हाला तुम्हाला विनंती करतोय चावी द्यायला सांगा म्हणतो, तुमच्या तुम्ही द्या ना तर तुम्ही तर इकडे सांगा मला आहे काय.
द्या म्हणून सांगा त्यांना. अहो मला काम आहे साहेब, मी मग काम करू तुमच्या मागं, तुम्हाला सांगितलं पाठीमागे जाऊन.
अहो तुमचंच काम म्हणून तुम्हाला सांगतो मी, माझं काम नाही.
माझं काम नाही ते, मला काय संबंध नाही त्याचा.
हा
मी माझं माझं मला काम पडलेलं आहे एवढं मोठं.
मॅनेजर कोण आहे इथं?
हो मॅनेजर नाहीत, मॅनेजर साहेब घरी गेले तिथे दहा अकरा वाजता, त्यावर भेटा त्यांना. पाठीमागे चावी आहे, पाटील म्हणून मॅनेजर आहे, पाटील म्हणून मॅनेजर आहे तिथं पाठीमागे, त्यांच्याकडे चावी घ्या.
पंप ऐकाय का पंप त्यांनाच भेटलो, ते म्हणले चावी नाही, चावी पुढे आहे म्हणले.
नाही चावी पुढे नाही म्हणून सांगा त्यांना.
बरं पंप सुविधा आहे का नाही फक्त मला सांगा तुम्ही.
नाही सध्या बंद आहे साहेब. हो चोकअप झालेला म्हणून सांगा.
पंप मी काय म्हणतो तुम्हाला, पंपात बाथरूम सुविधा आहे का नाही?
पाठीमागे आहे ना लगेच साहेब, बुकलं चालू होतं.
अहो नाही म्हणतोय ती मला चावी,
चावी पाठीमागे आहे साहेब, माझ्याकडे कुठं चावी आहे का मला सांगा.
ती मला नाही म्हणतोय.
तिथे जाऊन पाटील साहेब विचारा, संडासला जायचं मला चावी द्या म्हणून.
अहो त्यानं सांगितलं, मी त्याच्या जाऊन आलो, त्यानं मला सांगितलं पुढे चावी, इथं चावी नाही.
चावी नाही आहे म्हणून सांगा त्यांना, इथं सांगितलं मला तर चावी नाही आहे म्हणून सांगितलं म्हणून सांगा त्यांना.
त्याला म्हणलो मी, त्या ऐक दोन मिनिटं थांबा की, त्याला म्हणलं चावी नाही मागे लावलंय म्हणलं मला.
माझ्याकडे चावी असते तर दिली नसती मी साहेब, मला सांगा.
त्यानं सांगितलं चावी नाही आपल्या विषयी पूर्ण विचार म्हणलं त्यांना.
नाही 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 पुढे चावीच नाही म्हणून सांगा त्यांना.
सुविधा आहे का नाही पंपात मला सांगा तुम्ही.
अहो असती हो साहेब, पण बंद आहे सध्या.
अहो किती दिवस झालं बघा मला सांगा तुम्ही.
आता बंद आहे. पाठीमागे चावी तुम्ही तुम्ही घेऊन जा मला, तुम्ही माझ्या मागे लागला साहेब.
अहो माल तुम्हाला काय म्हणतो मालक, मी विचारलं त्याला नाही म्हणतोय ती.
आहे चावी पाटील साहेब विचारा मला, इथं नाही चावी, पाठीमागे चावी म्हणून विचारा त्यांना.
तुम्ही फोन लावा पाठीमाग, मग इतक्या लोकांची परेशानी कशी करता तुम्हाला सांगा बरं तुम्ही आलेल्या माणसाला.
कुठल्या लोकांचे, कोणाच्या लोकांचे?
मग हे पंपावर आलेल्या माणसाचे.
अहो त्यांचे त्यांचे काम करून त्यांचे त्यांनी जाते निघून साहेब. मी कुठं कोणाचं बंद करू मला सांगा.
अहो साहेब ऐका, तुमच्या पंपाची परमिशन लागते तुम्हाला, ते सांगा तुम्ही, तुम्हाला सांगतो. तुम्ही चॉकअप झाला दरबारला म्हणतो तुम्हाला सांगतो.
अहो खराब आहे साहेब,
ती जर चावी देत असलं तुम्हाला हौस आहे काय?
आज राव तुझ्या डोक्याला ताप राव, बस स्टँडला गेला तू वेळात राव.
कोण तुमच्या मागं काय तुमच्या मागं काय लागलं?
माझ्या माग कशाला लागतो बरं मला सांग बरं. इथं माझं काम धंदा करून सोडून मी तुमच्या मागा लागू का मी?
हा मग
अजिबात नसतं तसं लफडं येऊन चालू का आमच्या पंपात? काय करायचं भर पडत आमचं.
बर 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 ना ना चालतंय, सांगतो सगळ्याला पंपाला.
हा काय कुठलं कुणाला सांगायचं?
अहो सगळ्याला सांगतो मला मला संध्याकाळी.
अरे माझ्या मागे लागला सकाळी जेवण कोणाला आमच्या मागे लागला. माझा धंदा सोडून तुझ्या मागे फिरू का बेटा?
हा मग लागायलाच पाहिजे ना.
मग नको येऊ बाबा आमच्या पंपात.
होय होय होय
तिथे संडास बाथरूम आहे, दिसत नाही का तुम्हाला?
विचारा बरं त्यांना चावी हाय का म्हणजे.
तुझ्या मागे फिरू मी
हा मग फिरावं लागतंय.
जमत नाही, येत नाही, येणार नाही, येत जाऊ भाऊ तुझ्या.
कोण सांगतो सगळ्याला पंपावर यायचं ना मग माहिती मी सांगतो सांगतो त्याची ना काळजी करू तुम्ही.
हा कुणाला सांगा त्याला सांगा भाऊ.